वा कार्य परिषदेतील जे मुलं आहेत त्या मुलांना घेऊन आम्ही देहूमधून ज्या ठिकाणी तुकारामांच्या गाता डोळ्यामध्ये उडवलं होतात त्या ठिकाणवर आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो हो। आहोत पण जात असताना आता आम्ही लोणावळच्या अलीकडं तुकारामांचं झाड एक सुंदर असं मंदिर आहे त्या मंदिरापासून आम्ही सध्या थांबलेलो हो। आहोत काल दिवसभराच्या कालावधीमध्ये फक्त संध्याकाळी सायंकाळी चार ते पाच वाजता दरम्यान माननीय कॅबिनेट मंत्री भरतसिंग गोगरे साहेब यांचा फोनच्या माध्यमातून संपर्क झाला आणि त्यावेळेस त्यांनी सांगले की रात्री ज्याला तुम्ही आम्हाला भेटीसाठी मुंबईला या त्याच अनुषंगाने काही सिस्टमंडळ आमच्या मुख्यमंत्री व कार्य छत्ती जिल्ह्यातील जे काही तरुण मुलं आहेत त्यासोबत घेऊन काही माता बहिणी आहेत त्यांना सोबत घेऊन रात्री गेलो आणि सकारात्मक चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आज दिवसभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचा जे आर किंवा पत्र आश्वासन आम्ही शब्द करून तुम्हाला दो तुम्ही मुंबईच्या दिशेने चालल्याची काही गरज आहे तुम्ही जिथं आहात त्याच ठिकाणी तुम्ही थांबा पुढे तुम्ही अवघात कोण घेण्यास काय गरज नाही आहे पुन्हाचे दिवस आहेत त्यांनी आमची काळजी घेतली आणि त्याच अनुषंगाने त्यांनी सकारात्मक दृष्टीतून एक प्रतिसाद दिला तरी देखील आम्ही रात्रीच्याला चार वाजता या ज्या ठिकाणी आंदोलन आंदोलनस्थळी जे मुलं आहेत त्यांच्याशी आम्ही सविस्तर चर्चा केली त्यांना येऊन भेटलो ती झोपली होती त्यांना उठवलं जर जायचं असेल तर आत्ताच निघायला लागते कारण पाच वाजले होते जायचं असेल तर आत्ताच निघावं लागेल नाही जायचं नसेल तर मग आपल्याला मुक्काम करायचं का बरश साहेबांनी जे सांगितलं त्याच पद्धतीने आपण थांबायचं का अशा पद्धतीने सांगितल्याचं त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून ते जरी तर एक दिवस किंवा दोन दिवस थांबवले तर आपण इथंच थांबू ब्राह्मण बाबा जी आर आणि लेखी पत्र घेतल्याशिवाय जायचं नाही ह्या टिप ह्या भूमिकेवर आम्ही सजून ठाम राहिलो आणि आत्ता आमचं सर्वांनी मत ठरलेलं आहे की जर तू आम्हाला जी आर मिळत नाही लेखी आश्वासन भेटत नाही तर मित्र आम्ही कुठलाही निर्णय घेणार नाही आणि जर आम्हाला जी आर किंवा लेखी आश्वासन नाही भेटलं तर आम्ही पुन्हा मुंबई दिशेन जाऊन आझाद मैदानात त्या ठिकाणचे आमचे तरुण मुलं किंवा काही नेते मंडळी आमचे त्या ठिकाणी बसले आहेत त्यांना जाऊन आम्ही पाठीमागून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन चढण्याचा इशारा आम्ही सर्वांमध्ये या ठिकाणी दिलेला आहे धन्यवाद